हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मार्गशीर्ष महिना चालू असल्यामुळे सर्वांचेच उपवास असणार, तर आपण आज उपवासाचीच रेसिपी बनवणार आहोत, म्हणजेच उपवासाचे साबुदाणा वडे. उपवासाचे साबुदाणा वडे बनवण्यासाठी मी इथे पाव किलो साबुदाणे रात्रभर भिजत ठेवले होते, म्हणजेच दहा ते पंधरा मिनिटं भिजत ठेवायचे. त्याच्यानंतर त्यातलं पाणी पूर्णपणे निथळून द्यायचं आणि तसेच साबुदाणा बाजूला ठेवून द्यायचे. सकाळपर्यंत ते छान असे मऊ होतात. त्यानंतर मी इथे सात ते आठ बटाटे छान असे उकडून घेतलेले आहेत. दोन ते तीन शिट्ट्या जरा जास्तच द्यायचं उकडण्यासाठी, कारण आपला बटाटा पूर्णपणे शिजला गेला पाहिजे, म्हणजेच एकदम क्रश होईपर्यंत. त्यानंतर साबुदाणा वड्यामध्ये आपण शेंगदाणा टाकणार आहोत. शेंगदाण्याचं कूट मी इथे जास्त बारीक केलेलं नाहीये, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. आणि मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत, जवळजवळ दोन ते तीन टेबलस्पून मी इथे मिरच्या टाकत आहे. थोडंसं तिखटच करत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आणि पीठ छान मळून घ्यायचं. त्यानंतर आपण पिठाला वड्याचा आकार देऊ. छान असे गोल बारीकच वडे करायचे, जास्त मोठेही नाही करायचे आणि जास्त पातळही नाही करायचे, जाडसर तर अजिबात नाही करायचे, थोडासा मीडियमच मध्ये ठेवायचे. तर इथे बघू शकता माझे वडे आकार देऊन रेडी आहेत तळण्यासाठी. त्यानंतर एक मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये छान असं तेल टाकून कडकडीत गरम करून घ्यायचं तेल. तेल कडकडीतच गरम असलं पाहिजे. जर तेल कडकडीत गरम नसेल तर आपले वडे तेलात जाऊन वितळू शकतात, त्यामुळे कडकडीत तेल गरम झाल्यावरच आपण वडे सोडून घेऊ. इथे मी वडे सोडून घेतलेले आहेत आणि लक्षात ठेवा, मंद आचेवरच आपल्याला हे वडे फ्राय करायचे आहेत. जास्त गॅस मोठा करायचा नाहीये. मोठा गॅस केल्याने आपले वडे वरून जळू शकतात आणि आतमध्ये जसे तसे कच्चे राहतात. त्यामुळे थोडासा वेळ लागेल, पण मंद आचेवर आपण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान असे तळून घेऊया. बघू शकता, माझ्या इथे वड्यांना गोल्डन ब्राऊन कलर छानपैकी आलेला आहे. वडे इथे छान असे क्रिस्पी झालेले आहेत. तुम्ही या वड्यांना दही बरोबर किंवा चटणीबरोबर सर्व करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.